अहिल्यानगर ते टेंभुर्णी या हायवेचे काम गेले अनेक वर्ष रखडलेले होते. परंतु मागच्या वर्षी अहिल्यानगर ते jategaon या दरम्यानच्या 83 किलोमीटरच्या रस्त्याचे काम पूर्ण झाले. हा हायवे चांगल्या पद्धतीने तयार झाल्याने हे अंतर 1 ते 1.5 तासातच पार होत आहे. या हायवेवरून प्रवास करणाऱ्या वाहनांच्या संख्येत फार मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. अहिल्यानगरपासून जातेगावपर्यंत सुसाटपणे वाहणाऱ्या वाहनांना जातेगावच्या पुढे रस्ता दुहेरी असल्याने फार रखडत जावे लागते. jategaon ते टेंभुर्णी या 62 किलोमीटर अंतराच्या मार्गाचे हस्तांतरण महामार्गात त्यावेळी झाले नाही. जानेवारी 2023 मध्ये हा राज्यमार्ग राष्ट्रीय महामार्गामध्ये समाविष्ट झाला. या गोष्टीला 2 वर्ष होऊन सुद्धा या रस्त्याच्या भूसंपादनाचे काम पूर्ण झालेले नसल्याने रस्त्याचे काम रखडलेले आहे. या महामार्गावरून फार मोठ्या प्रमाणावर जड मालवाहतूक सुरू असते. सोलापूर, अहिल्यानगर या दोन मोठ्या शहरांना तसेच शिर्डी, पंढरपूर या धार्मिक स्थळांना जाणाऱ्या वाहनांची फार मोठ्या प्रमाणात वर्दळ सुरू असते. या रस्त्यावर सतत छोटे मोठे अपघात घडत आहेत. या रस्त्यावरून दुचाकी वाहनांना प्रवास करणे अत्यंत धोकादायक बनले आहे. अनेक नागरिकांना अपघातामुळे अपंगत्व येत आहेत, तर अनेक जणांना प्राण गमवावे लागत आहेत. या महामार्गासाठी लवकरात लवकर भूसंपादन होऊन प्रत्यक्षात काम सुरू करण्यात यावे, अशी मागणी karmala तालुक्यातील नागरिकांकडून होत आहे.